नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenचं स्वागत आहे. इथे बघा पालक मस्त असा कट करून घेतलेला आहे, थोडे जिरे घेतलेले आहेत आणि थोड्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या थोड्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण हे बारीक करायचं आहे, ते पण ग्राइंडरमध्ये. मिरची, लसूण, प्युरी ते झालेले आहे. हे आपण कणिक मळण्यासाठी कणकेचं ह्यामध्ये घालत आहे, कणिक मळण्याचं भांडं साचा घालत आहे यामध्ये.
यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे मोठी, त्यानंतर धन्याची पावडर घातलेली आहे. यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं नमक टाकून घ्यायचं आहे. जिऱ्याचं मी ऑलरेडी टाकलं होतं त्यामुळे टाकत नाही आहे. आणि साधारण एक मोठा चमचा मी तेल वापरणार आहे यामध्ये. आणि ग्राइंडर चालू केलेलं आहे बघा, इथं ग्राइंडरमध्ये थोडंसं मी कडचं जे पीठ असतं ना ते आत जाण्यासाठी मी चाकूचा वापर केलेला आहे यामध्ये बघा. अशा पद्धतीने यामध्ये कणिक मळून घ्यायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीने अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपला गोळा तयार झालेला आहे. इथं बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता पण मी काढून घेणार आहे याला बाजूला. आणि थोडंसं काढताना थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान अशी कणिक जी मळलेली आहे ती साईडला काढून घेतलेली आहे बघा मी इथे. आता छोटे छोटे आकाराचे मी गोळे तयार करून घेणार आहे. याचे गोळे तयार करून झालेले आहेत. थोडंसं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं लाटण्यासाठी. बघा मी असे गोळे एवढेच तयार करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला मीडियम साईजचे गोळे तयार करायचे आहेत, जास्त छोटे पण नाही जास्त मोठे पण नाही. आणि असे गोल आकार आपल्याला लाटून घ्यायचे आहेत.
गॅस कमी करायचा कधी पुरी सोडून द्यायची.
बघा इथे पळपुटा मी दाखवते. आणि जेवढं कमी पीठ लागेल तेवढं पीठ लावून घ्यायचं आहे याला, कारण आपण तळणार आहे इथे कढईमध्ये. तेल पण गरम झालेलं आहे आणि मस्त अशी आपली पालकाची पुरी इथे तळायची चालू आहे बघा इथे. आणि थोड्याशा पुऱ्या जाड ठेवायच्या आणि कमी गॅसवर भाजायच्या, त्यामुळे काय होणार आहे, एक तर कठीण येणार आहे आणि मस्त अशी चव पण लागते. आणि बघा छान फुगतात, थोडं जाड असलं की पुरी गोल चांगली फुगते. आणि कमी गॅसवर भाजलं की कडकपणा येतो, ते टेस्टला खूप वेगळंच लागतं. नुसत्या पुऱ्या जरी खाल्ल्या तरी चालतील अशी टेस्ट याची आहे. हे तिखट पुरी आहे त्यामुळे या नुसत्या नॉर्मली खाल्ल्या तरी चालतील. अशा पद्धतीने लहान मुलांच्या टिफिनसाठी तिखट पुरी, एवढी पण तिखट नाही, अशी छान अशी तिखट आणि कुरकुरीत पुरी आहे. तुम्ही जर स्नॅक्स म्हणून यूज केलं तरी चालेल अशी बघा. आणि सोबत आहे घेतलेली मिरची, कारण ही पुरी तिखट नसल्यामुळे मिरची सोबत खायला मी घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.